आजच्या आपल्या शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय vishal dada patil, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि आपले मार्गदर्शक सन्माननीय सरकार, या ठिकाणी उपस्थित असलेले बँकेचे माजी संचालक प्रतापनाना पाटील, जिल्हा परिषदचे माजी सदस्य आणि सभापती साहेबराव दादा, माजी जिल्हा परिषद सदस्य किशोर काका उन्मुने, माजी जिल्हा परिषद सदस्य निवासनाना पाटील, काँग्रेस पक्षाचे तासगाव तालुका अध्यक्ष महादेव नाना, आर निमणीचे सरपंच आणि सहकारी आरडी अप्पा, उपस्थित स्वाभिमानीचे महेश खराडे, शेतकरी कामगार पक्षाचे मध्यवर्ती समितीचे संचालक सन्माननीय सूर्यकांत आप्पा, अर्जुन थोरात, बी आर एस पक्षाचे तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा प्रमुख ज्योतिराम बाप्पा जाधव, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी उपसभापती दादासाहेब कांबळे, उपस्थित निमणीचे अरुण अण्णा कलमाटे, आमचे मित्र विक्रांतजी पाटील, या ठिकाणी उपस्थित सर्वच तासगाव तालुक्यातील मान्यवर आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील विशेष करून उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि या मेळाव्याचे निमंत्रक सन्माननीय राजवर्धन घोरपडे सरकार आणि उपस्थित तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील मतदारसंघातील सर्व शेतकरी मित्र आणि उपस्थित सर्वच कार्यकर्ते आणि शेतकरी. विशालदादा, आज तुमचा सत्कार आम्ही इथं आयोजित केलेला आहे. तुमचा सत्कार घेतल्यानंतर तालुक्यातील काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं आणि दादा इकडे येतेत का नाही येतेत इथनं जी चर्चा सुरू झाली, पण का पोटात दुखायला लागले काय मला माहित नाही, परंतु आमचा तुमचा सत्कार घेण्यामागे एक महत्वाचा स्वार्थ आहे आणि उगाचच लपवून न ठेवता काही गोष्टीच्या बाबतीत राजकीय स्वार्थाचा विषय तर आहेच, परंतु सगळ्यात महत्वाचं संसदेमध्ये गेल्यानंतर तुम्ही जी चार पाच भाषणं केली आणि त्या भाषणानंतर आमच्या या मतदारसंघात गेल्या वीस वर्षामध्ये जे काही शांततेचं आणि मौन धारण केलेलं जे राजकारण आहे त्या राजकारणाला वाचा फुटल आणि आपला प्रश्न कोणतरी संसदेमध्ये मांडल, विधानसभेत मांडल ही आशा निर्माण झाली आणि म्हणून तुमच्या सत्काराच्या मागे आमचा फार मोठा एक स्वार्थ आहे. तो म्हणजे गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये आमच्या या तालुक्यामध्ये कोणच या विषयावर बोलायला तयार नाही, शेती विषयावर बोलायला तयार नाही. शासनाच्या दरबारी संसदेत आणि विधानसभेत त्यावर एक वाक्य उच्चारलं जात नाही. आणि म्हणून आज काही महत्वाचे मुद्दे जे तुमच्या पुढे मांडणं गरजेचं आहे आणि जे तुम्ही संसदेमध्ये मांडणं गरजेचं आहे, असे हे सगळे मुद्दे आम्हाला तुमच्याशी बोलायचे आहेत. विशाल दादा, सांगली जिल्ह्यामध्ये साधारणपणे सव्वा लाख एकर द्राक्ष बाग आहे. या सव्वा लाख एकर द्राक्ष बागेचा दरवर्षीचा खर्च जर आपण विचारात घेतला, तीन लाख रुपये एकरी खर्च जर घातला तर साधारणपणे पावणे चार हजार कोटी रुपयाचा खर्च या जिल्ह्यातला शेतकरी द्राक्ष बागेबद्दल करतोय. त्या पावणे चार हजार कोटीतला अठरा टक्के जीएसटी मग जे औषधावर असू दे, खतावर असू दे किंवा त्या ट्रॅक्टरवर असू दे, ब्लोअरवर असू दे, डिझेलवर असू दे आणि इक्विपमेंट जे वापरलं जातं त्यावर केलं जातोय. म्हणजे सांगली जिल्ह्यातला एकटा द्राक्ष उत्पादक शेतकरी कमीत कमी सहाशे ते साडेसहाशे कोटीचा जीएसटी दरवर्षी शासनाला, केंद्र सरकारला जमा करतोय. गेल्या चार पाच वर्षातली जर आपली अवस्था बघितली तर यात उपस्थित असलेल्या द्राक्ष बागायतदारांना कुणीही छातीवर हात ठेवून सांगायचं की या चार वर्षामध्ये मला द्राक्ष बागेमध्ये नफा झालाय, आपला खर्च वाढलाय, पण आपल्या द्राक्षाला किंमत कुठली मिळाली नाही. दरवर्षी वेगळं कारण येतंय, काही वेळेला अवकाळीचं कारण येतंय, काही वेळेला गारपीट होते, काही वेळेला कुठला तरी वेगळाच रोग येतोय आणि सगळ्यात वाचलो आपलं जमलं सगळं तर आपल्या द्राक्षाला शेवटी दर मिळता वेळेला बांगलादेशाची सीमा सील केली जाते, रशिया बंद केलं जातंय, चायना बंद केलं जातंय आणि त्याचा परिणाम असा होतोय द्राक्षाचा दर दोनशे अडीचशे रुपये होतोय तो डायरेक्ट एकशे वीस रुपयेवर आणि शंभर रुपये बसतोय. ह्या दराच्या विषयी कोणच बोलायला पाहिजे तर बांगलादेशची सीमा सील केल्यानंतर द्राक्षाच्या सीझन मध्ये ती सीमा द्राक्षापुरती का होईना ओपन झाली पाहिजे. हे बोलायचं कोणी तर या जिल्ह्याच्या खासदारानं संसदेमध्ये त्याविषयी बोललं पाहिजे. सत्तावीसशे रुपयाचं एकोणीस एकोणीसचं चार वर्षापूर्वीचं पोतं आज वॉटर सोल्युबल ते खत चोपन्नशे रुपयाला झालंय, परंतु द्राक्षाचा दर आहे तिथं आहे. हा जे खर्चाचा आहे किंवा वॉटर सोल्युबल खतावर सबसिडी मिळाली आपल्याला मिळाली पाहिजे, याच्याविषयी कोणी बोलायचं तर ते आमदारांनी इथं बोलायला पाहिजे, खासदारांनी इथं बोलायला पाहिजे. आमचं दुर्दैव असं झालं की हे विषय आमच्या मतदारसंघामध्ये आमदार आणि खासदारांच्या दृष्टीने महत्वाचं राहिलं नाही.
हे विषय शेतकऱ्यांची मनातल्या मनात बोलायचं, एकमेकाबद्दल बोलायचं, पण विधानसभेत त्याविषयी नाव काढायचा संबंध कधी आला नाही. आमचं हे दुर्दैव झालं की या सगळ्या द्राक्ष प्रक्रियेमध्ये जे आपला आर्थिक कणा आहे अशामध्ये आम्हाला जर नुकसान भरपाई मागायची झाली, आम्हाला एक विशिष्ट पॅकेज दरवर्षी समजा चार वर्षी नुकसान झालं आम्ही मागत नाही, परंतु चार वर्षामध्ये नुकसान एकदा झालं तर एकदा तुम्ही जर पैसे आम्हाला द्यायचे ठरवले एकरी एक लाख नुकसान भरपाईसाठी तर तुम्हाला बाराशे कोटी रुपये लागते आणि आम्ही दरवर्षी साडेसातशे कोटी रुपये तुम्हाला शासनाला जीएसटीतून देतो. म्हणजे आपलं पैसे दोन वर्षाचं पैसे जरी त्यांनी आपल्याला परत दिलं तर आपल्या सगळ्याच्या वाट्याला दोन दोन लाख रुपये द्राक्ष बागेला विशेष पॅकेज म्हणून मिळू शकते. हे नुकसानीच्या वेळेला कुणी करायला पाहिजे? इथं ह्या द्राक्षाच्या बद्दल, या आपल्या शेतीबद्दल संसदेमध्ये विधानसभेमध्ये कुणी बोलायला पाहिजे? आणि हे जर विधानसभेमध्ये तुम्ही बोलणार नसेल तर तुम्ही गटारीचे उद्घाटन करत फिरणार, पण या शेतकऱ्याच्या प्रश्नाबद्दल तुम्ही कोण बोलायला तयार नाही. ही खरी वस्तुस्थिती आहे आणि ह्या वस्तुस्थितीसाठी आपल्याला काहीतरी विचार केला पाहिजे, हीच खरी गरज आहे. विशालदादा, आमचा स्वार्थ हाच आहे की आमचे जे प्रश्न आहेत याच्याविषयी आम्ही सविस्तर निवेदन करून तुमच्याजवळ देऊ, पण अनेक आमच्या बरोबर जे प्रश्न समोर आहेत, साधा विम्याचा प्रश्न आहे, आम्हाला विम्याची भरपाई मिळते चार हजार रुपये, आम्हाला एकरी नुकसान भरपाई मिळते हेक्टरी दहा हजार रुपये, एक ॲग्रोवेट औषधाचा पुडा आणून आम्ही जर वापरला तर एका सात आठ हजार रुपये एकरी आमचा खर्च होते आणि शासन आम्हाला द्राक्ष बागेला मदत जाहीर करताना चार हजार आणि पाच हजार रुपये करते. याच्याविषयी आमदारांनी बोलायला पाहिजे, संसदेत किंवा विधानसभेत तो विषय निर्माण व्हायला पाहिजे. हे कोण करताना दिसत नाही. आणि हे जर करताना दिसत नसतील तर आमदार आणि खासदार त्यांचे कार्य आणि कर्तव्य विसरली गेली. गेल्या वीस वर्षामध्ये ही अवस्था निर्माण झालेली आहे. आमदारांचं काम काय, खासदारांचं काम काय, हे कर्तव्यच विसरलं नाही आणि हे सगळं विसरून जाऊन एक नवीनच राजकारण या तालुक्यामध्ये निर्माण झालं, जे राजकारण आमच्या सगळ्यांच्या औषध दरवाढीप्रमाणे, त्या द्राक्षाच्या अवकाळीप्रमाणे आपल्या सगळ्याच्या प्रपंचावर उठला, आपल्या सगळ्यांचं प्रपंच आर्थिक उन्नतीकडे आपण गेलो नाही. आपल्या जर या मतदारसंघाचा आपण जर विचार केला तर आपल्या या तासगाव तालुक्यामध्ये, कवठेमहांकाळमध्ये कदाचित असेल, पण तासगाव तालुक्यामध्ये एक सहकारी संस्था नीट उभा राहिलेली नाही, जेणे बेरोजगार लोकांच्यासाठी, युवकांच्यासाठी कुठलं तरी त्याला काम मिळेल अशी एक संस्था या तासगाव तालुक्यामध्ये उभा राहिली नाही. जी उभा राहिली त्या मोडून पडल्या, कुणी मोडल्या काय मोडल्या ते सगळं मागच्या वक्त्यांनी सगळ्यांनी सांगितलं, परंतु आज सहकारी संस्था नाही. एखाद्या मुलाला शिकायचं म्हणलं तर एक शिक्षण संस्था या तासगाव तालुक्यामध्ये नाही. एखाद्या मुलाला शिक्षणाचे दारं जर उघडायची असतील तर सांगलीला जायचं, भारतीय विद्यापीठमध्ये ऍडमिशन मिळते का विचारायचं, दुसरा काही उद्योग नाही. म्हणजे शिक्षण सुद्धा आमच्यासाठी आमच्या शिक्षण संस्था नाही. आमच्या तालुक्यामध्ये जर एखादा धंदा करायचा म्हणजे एखाद्या तरुणानं आणि कर्ज पाहिजे म्हणजे तर बँक आमच्या तालुक्यामध्ये एक सुद्धा नाही. असा महाराष्ट्रामध्ये कुठलाही तालुका नसेल जिथं बँक सुद्धा नाही नेत्यांची, जिथं शिक्षण संस्था सुद्धा नाही, जिथे एखादी कारखाना सुद्धा नाही. आणि जे एम I D C नाटकं चालू आहेत, ही एम I D C वीस वर्ष आर आर पाटलांच्या हयातीमध्ये पंचतारांकित एम I D C म्हणून जाहीर झाली, तीच एम I D C वीस वर्ष झालं या तालुक्यामध्ये नाचते. हा त्याचा खरा मतीत अर्थ आहे. पंचतारांकित एम I D C म्हणायचं, एम I D C म्हणताना सुद्धा साधी एम I D C म्हणायची नाही, दाखवताना स्वप्न असं दाखवायचं की ते पूर्ण नाही झालं तरी पण स्वप्न मोठं दाखवलं पाहिजे. ह्या पद्धतीचं राजकारण या तालुक्यामध्ये घडलं गेलं. यांना Savalajच्या आणि Savalajच्या परिसरातल्या गावांचा पाण्याच्या टेंभूच्या पाण्याच्या लाभ क्षेत्रामध्ये समावेश करता आला नाही, हे यांचं दुर्दैव आहे. वीस वर्षापूर्वी सावळ Savalajच्या कुत्रपाटीवर, बरोबर आहे का, वीस वर्षापूर्वी Savalajच्या कुत्रपाटीवर बोर्ड लावून गुलाल उधळला होता की आमच्या गावाचा या गावाचा टेंभूमध्ये समावेश झालाय. आणि वीस वर्षानंतर पुन्हा आणि तेच आंदोलन केलं जातं. पण एकाने गुलाल गुलाल उधळला नाही, दोघांनी पण गुलाल उधळलाय. दोघांनी, ह्यांनी एकदा डिजिटल लावलंय, ह्यांची सत्ता लावली, ह्यांनी पण डिजिटल लावलंय, एकानं नाही, दोघांनी. त्या Savalajच्या त्या फाटीवर जाऊन उभारलं तर तिथल्या फाटीवर एखादा जर गाडा कुणाचा असेल वीस वर्षापासून तर ते सगळं सांगायला माहिती तुम्हाला की ह्यांनी पण डिजिटल लावलंय, आम्ही पाणी आणलंय म्हणून, आणि त्यांनी पण डिजिटल लावलंय, आम्ही पाणी आणलंय म्हणून. अजून त्याचा समावेश नाही. स्वर्गीय अनिल बाबर आमदार असताना त्यांनी आठ हजार हेक्टर क्षेत्र खानापूर आणि आटपाडी तालुक्यातलं नव्यानं टेंभूमध्ये समावेश केलं, पण तासगाव तालुक्यातलं क्षेत्र समावेश झालं नाही. हे या तालुक्याचं दुर्दैव आहे. यांना काम करायचं नाही. आणि हा तालुका सगळ्यात मागे पडायला कारणीभूत कोण असतील तर शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. त्यांनी हे लाड केलेलं आहे. नोकऱ्या भरल्यासारख्या, अनुकंपावर भरल्यासारख्या आमदारक्या त्यांनी बहाल केल्या. त्यांना कळत नसल, पाच वर्ष सहानुभूती आम्ही समजू शकतोय, परंतु पाच वर्षाच्या सहानुभूतीनंतर परत आणि ते करायचं कशासाठी? अरे आणि आता परत मुलगा उठलाय, आबांचं स्वप्न करायला त्याला आमदार करायचंय. आबांचं काय स्वप्न होतं? आबांनी जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं, दिनकर आबांना उद्देशून सांगितलं होतं, माझ्या माघारी, माझ्या आबांचं वाक्य होतं, माझ्या माघारी गोरगरीब घरातला आमदार होईल.
सामान्य कुटुंबातला आमदार होईल, पण घराणेशाहीचा आमदार होऊन देणार नाही. मग आबाचं स्वप्न हे काय? हे स्वप्न होतं आबाचं स्वप्न पूर्ण करण्याचं. आबाचं स्वप्नच होतं माझ्या माघारी माझा आमदार झाला नाही पाहिजे, सामान्य कुटुंबातला आमदार झाला पाहिजे, सामान्य माणूस आमदार झाला पाहिजे. हे स्वप्न तुडवताना तुम्हाला काही वाटत नाही? आणि मग कशासाठी किती वर्ष सहानुभूतीवर जाऊन आम्ही मत द्यायचे? आणि भाषा काय चाललेली आहे सगळ्यांची? सहा कोटी रुपये त्या एम I D C ला मंजूर झालं म्हणून शिवसेनेच्या शिंदे गटाच्या तालुका अध्यक्षाने प्रेस नोट काढली. यांनी डिजिटल लावताना अठरा कोटीचं लावलं, म्हणजे एम I D C ला पैसे मंजूर झालं ते त्यांच्यामुळे झालं आणि तासगाव कवठेमहांकाळ तालुक्याच्या नुकसान भरपाईमध्ये समावेश झाला नाही तो मात्र त्या सरकारमुळे झाला. म्हणजे जे काही चांगलं होईल ते माझ्यामुळे झालं आणि जे काही बाद होईल ते या सरकारनं बाद केलं. एवढी मुख्यमंत्र्याची जनता बघून घेईल. जनतेनं सगळं बघितले, सगळ्यांची सोबत बघितले. Savalajला अग्रणी तिथले माणसं Savalajची. किशोर काका, पाणी सोडायला बटन एकाने दाबलं, दुसऱ्याची जाऊन दुसऱ्याने बटन बंद केली. पाण्याच्या स्कीम सुद्धा यांनी वाटून घेतले. पाण्याचं पैसे भरायचं शेतकऱ्यांनी, पदरचं पैसे भरायचं आणि पाणी मागायला लाचारासारखं यांच्या दारात भिकारासारखं जायचं, ही या तासगाव तालुक्याचं वैशिष्ट्य झालंय. आणि त्या लोकांना सुद्धा लोकांना सुद्धा त्याचं काही देणं घेणं राहिलं नाही. या या मतदारसंघापुढे अनेक मोठे प्रश्न सगळं संपले, आता प्रश्न एकच राहिलाय. या लोकांना इथं दहीहंडी चांगली झाली पाहिजे. एकीकडे दहीहंडी झाली की एकीकडे कबड्डीची स्पर्धा चांगली झाली पाहिजे. हे लोकांच्या पुढचं अत्यंत महत्वाचा प्रश्न निर्माण झालेले आहे. यानं खेळ पैठणीचा आणला की त्यानं होम मिनिस्टर आणला पाहिजे, हे लोकांचा पुढचा इथला प्रश्न निर्माण झालाय. म्हणजे लोकांना कामं राहिलेली नाही. ह्यांनी हळदू कुंकू घेतलं की ह्यानं पेलं वाटायचं वाण, काय म्हणते कसलं वाण, सावित्रीचं वाण का काय, हे दुसरा तिसरा प्रकार चाललाय. ह्यानं साड्या वाटल्या की त्यानं दुसरा कार्यक्रम घेऊन साड्या वाटायच्या. हे लोकांच्या पुढचं महत्वाचं मुद्दा राहिलेले आहे. लोकांच्या पुढची कामं ही राहिलेली आहेत. आणि ह्यांना पण आता काय झालेलं आहे, ह्या राजकीय गट राहिलेले नाहीत, हे कंपन्या झालेल्या आहेत. ह्या कंपन्या झाल्या आहेत. हेच ते जे गावागावामध्ये जे माणसं आहेत हे आता पुढारी नाहीत, हे जे त्या गावातलं त्या कंपनीचं डायरेक्टर आणि शेअर होल्डर झालेत, हे दलाल झालेत. आणि मग राजकारणामध्ये मी सरकारने कितीतरी वेळा सांगितलं, इथं यांना कामाचं बोलून काही चालत नाही. ताणतो, मारतो, धरतो, शिकार करतो, ही भाषा तासगाव तालुक्याच्या आवडीची भाषा झालेली आहे. एखादं शिकार करतो म्हणायचं, मगाशी म्हटलं तसं करू शकतात, पिंड आहे तो शिकारीचा विषय करू शकतात, पण दुसऱ्याने म्हणायचं ताणतो. ताणाची अवस्था तर सगळ्यांनीच सांगितली, सगळ्यांनाच माहित आहे ताणाची अवस्था कुठल्या पोझिशनला चालली आहे. म्हणजे आपण ते काट्या घालून उठवतो माहिती आहे का तुम्हाला? हा नाही नाही काट्या घालून उठवायला लागते कधी, त्यातला प्रकार आणि ताणाची भाषा आणि यांची शिकारीची भाषा. संपला विषय, संपला. म्हणजे लोकांना गृहीत धरायचं आणि त्यांनी ठरवलंय, त्यांच्या पुढे लोकांच्या पुढे त्यांनी दाखवायचं ठरवलंय की आम्ही वेगवेगळं आहे, पण त्यामध्ये एक बेस आहे की यांची सेटलमेंट आहे, आतापर्यंत सेटलमेंट आहे. आणि नशिबानं त्यांनी कबूल केली. काकांनी दहीहंडीच्या वेळेस सांगितलं माझा विश्वासघात केला, मी दोन वेळा मदत केली. मळणगावच्या सभेत सुरेश भाऊंनी सांगितलं आम्ही गद्दारी केली नाही, त्यांनीच गद्दारी केल्या. मग ह्याने जर सेटलमेंट एकमेकाला मदत केली असेल तर गावागावातल्या कार्यकर्त्यांनी काय केले? गावागावातल्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी जिने डोकी फोडून घेतली त्यांनी काय करायचं? म्हणजे आज सुद्धा पाठवू द्या, आज सुद्धा हे सगळे म्हणतात तसं आज सुद्धा हे बोलतील आणि रात्री जेवायला एकत्र बसतील, अशी अवस्था या तालुक्यामध्ये आहे. आणि हे सगळं आपल्याला बदलायला पाहिजे. आणि हे बदलायचं असेल तर आपल्याला निश्चितपणे तिसऱ्या पर्यायाचा विचार करायला लागेल. माननीय अजितराव घोरपडे सरकारच्या नेतृत्वाखाली आपल्याला हा निर्णय घेऊ शकतोय आपण आणि हा यशस्वी करू शकतोय याची मला खात्री आहे. आता ते दिवस राहिले नाही. विशालदादा खासदार झाले, तासगाव तालुक्यामध्ये त्यांनी प्रचार केला नाही, तासगाव तालुक्यामध्ये एक सभा घेतली नाही. दादा खासदार झाल्यानंतर छातीवर हात ठेवून आम्ही मदत केली म्हणून उड्या मारणारी तासगाव शहरामध्ये विशाल दादा तुमचा एक सुद्धा बूथ लागला नव्हता. मला सांगा आमदार केला यांचा बूथ लागणार आहे की नाही लागणार आहे? म्हणजे निवडून येईपर्यंत दोन एका कुंपणावर उभं राहायचं आणि निवडून आले की आम्ही केलं म्हणून सांगायचं. हे जे लबाडे कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये जे काय उद्योग केले, तासगाव तालुक्यामध्ये जे काय उद्योग केले, साधं आमच्या जवळची गाव आहेत, आम्हाला पण कळतंय. राजकारणामध्ये आठ सालापासून आम्ही सत्तेच्या शिवाय संघर्ष करत इथे उभा राहिलोय. एकाची दोन, दोनाची चार, दादा बरोबर आहे का? असंच आम्ही एकत्र वाढत गेलोय. पण याचा अर्थ या तासगाव तालुक्यामध्ये या दोघा व्यतिरिक्त कुणाची ताकद नाही असा कुणी समजायचं कारण नाही. या तालुक्यामध्ये आमची तिसरी आघाडी सक्षम व्हायला लागली. मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये दोन जागा आमच्या निवडून आलेल्या आहेत.
दोन जागा, चार पैकी दोन जागा आपल्या तिसऱ्या आघाडीचे ह्या निवडून आले. आणि जर सहा मतं असतील तर आमचे दादा तीन मतं, प्रतापदादा सहा मतं, आणखी सहा मतं जर इकडची इकडे झाली असती तर पॅनेल निवडून येत होतं. या तिसऱ्या आघाडीचे पाच सहा उमेदवार मार्केट कमिटीला निवडून आले असते. ही खरी वस्तुस्थिती आहे आणि गावागावामध्ये त्या पद्धतीने ते नियोजन झालेलं आहे. आणि त्यामुळे कुणी समजायचं नाही, मालकी हक्क गाजवायचा कुणी नाही, अशी अवस्था या मतदारसंघाची आता केली. आणि आम्ही सगळे तिसऱ्या आघाडीची सगळी नेते मंडळी त्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलेलो आहे. आणि म्हणूनच या सगळ्याच्या बरोबरीनं मला एक गोष्ट महत्वाची अशी तुम्हाला सांगायची आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचा स्वार्थ आमचा आहे, त्याला राजकीय संघर्षाची दिशा आमची आहे, परंतु आम्ही निर्णय घेतलोय. आम्हाला वाटतंय की ही दोन्ही घरं नकोत आणि तिसरं कोणी असेल तर आम्ही त्याच्या पाठीमागं ठामपणे उभं राहायचं. आम्ही एकजुटीनं सगळे मिळून निर्णय घेऊ. सरकार ही विधानसभा निवडणूक तुम्हाला लढवायची आहे अशी आमची इच्छा आहे. ही निवडणूक लढवत असताना मी या निमित्तानं एक शब्द देतो, या तासगाव तालुक्याची खिंड ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचले त्यावेळेला बाजीप्रभूंनी पावनखिंड लढवली होती. या तासगावची खिंड आम्ही प्राणपणाने लढवू एवढा शब्द या निमित्तानं तुम्हाला देतो. आणि ही निवडणूक ही निवडणूक विशालदादांची ही निवडणूक झाली ती भारतामध्ये गाजलेली निवडणूक होती. खासदार अपक्ष निवडून येणे एवढं सोपं नव्हतं, तर आपल्या या मतदारसंघाची निवडणूक ही महाराष्ट्राला दिशा देणारी ठरेल एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.